नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2024 मध्ये पेपरला आलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहोत आणि आपण या प्रश्नांचा भाग 12 पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये एकूण 50 प्रश्न असतील. या अगोदर आपण 11 भाग पाहिलेले आहेत, म्हणजे आपण एकूण 550 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात आणि यावर्षीचे पेपर देणार आहात किंवा पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, द्रुत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, द्रुत म्हणजे काय असतं? आता आपण एक्सप्रेस हायवे ऐकलं असेल, त्याला काय म्हणतात? द्रुतगती महामार्ग. म्हणजे या ठिकाणी द्रुत म्हणजे काय असणार आहे तर वेगवान, अतिशय जलद गतीने असणारा. त्याच्या विरुद्ध काय असणार आहे मग? वेगवानच्या विरुद्ध मंद. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 मंद हे आपलं उत्तर असणार आहे. द्रुतच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? मंद. प्रश्न क्रमांक 2, नश्वर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो, नश्वर म्हणजे काय? ज्याचा नाश होणार आहे असं, ठीक आहे. जी गोष्ट नेहमी टिकणार नाहीये, संपून जाणार आहे अशी गोष्ट, ठीक आहे. मग याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? जी गोष्ट नेहमी राहणार ती गोष्ट, ती कोणती असते मित्रांनो? शाश्वत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3. नश्वरला विरुद्धार्थी शब्द कोणता? शाश्वत. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणता शब्द भाऊ या शब्दाचा समानार्थी नाही? मित्रांनो, भाऊ म्हणजे भ्राता, ठीक आहे. सहोदर म्हणजे काय? एकाच उदरातून जन्मलेले म्हणजेच भाऊ, ठीक आहे. आणि बंधू म्हणजे देखील भाऊच, ठीक आहे. परंतु मित्रांनो, तनुज म्हणजे काय असतं? तर तनुज म्हणजे मुलगा. म्हणजे या ठिकाणी तनुज म्हणजे भाऊ असणार आहे का? नाहीये. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 2, तनुज हा भाऊचा समानार्थी शब्द नाही. प्रश्न क्रमांक 4, विसंगत शब्दजोडी ओळखा. नरेंद्र राजा, बरोबर आहे, समानार्थी शब्द आहेत. शिरसावंत पूजनीय. मित्रांनो, शिरसावंत म्हणजे काय? जी गोष्टीला कोणताही प्रश्न विचारता मान्य केली जाईल अशी गोष्ट म्हणजे पूजनीय, ठीक आहे. विषाद म्हणजे काय? विषाद म्हणजे दुःख, खेद. मग या ठिकाणी विलंब म्हणजे काय? उशीर. आणि दुःख आणि उशीर हे दोन शब्द समानार्थी आहेत का? नाही आहेत. म्हणून या ठिकाणी तिसरी जोडी चुकलेली आहे. आणि चौथी पहा, कोदंड धनुष्य. मित्रांनो, बाण ज्या धनुष्यातून मारला जातो त्याला कोदंड हा देखील एक समानार्थी शब्द आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 समानार्थी जोडी आहे, पर्याय 2 समानार्थी जोडी आहे आणि पर्याय 4 देखील समानार्थी जोडी आहे. आणि या ठिकाणी पर्याय 3 मध्ये विषाद आणि विलंबाचा काही संबंध नाही आहे, म्हणून पर्याय 3 हे आपलं उत्तर असणार आहे. पर्याय 3 ही विसंगत जोडी आहे. प्रश्न क्रमांक 5, पीतांबर या समासाचा प्रकार ओळखा.
आता मित्रांनो सांगा, पीतांबरचा शाब्दिक विग्रह कसा होतो? पीत अधिक अंबर. मग या ठिकाणी पहा दोन शब्द आहेत आणि यापैकी दुसरा शब्द काय आहे तर वस्त्र म्हणजे अंबर आणि पीत म्हणजे काय? पिवळा. मग याचा सामासिक विग्रह कसा होतो? पिवळे असे अंबर. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी काय होतंय, दुसरा शब्द नाम आहे आणि पहिला शब्द काय? विशेषण आहे. आणि ज्यावेळी अशा प्रकारचे रचना असते तेव्हा काय म्हणतो आपण, जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही पद एका विभक्तीमध्ये असतात आणि पहिलं पद आहे ते विशेषण आणि दुसरं पद आहे ते नाम असतं किंवा विशेष्य असतं, त्यावेळी काय म्हणतो आपण? कर्मधारय समास आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पीतांबरचा समास कोणता आहे? कर्मधारय, पर्याय 1. तर मित्रांनो कर्मधारय आहे तो तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी पीतांबरचं उत्तर तत्पुरुष देखील आलं असतं. कधी आलं असतं? जर या ठिकाणी कर्मधारय समास पर्यायामध्ये नसतं तर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6, काथवट या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आता मित्रांनो आपण जुन्या काळातील परात पाहिली असेल, लाकडी असायची, तिला काय म्हटलं जायचं? तिला काय म्हटलं जायचं? काथवट. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, भाकरी करण्याची लाकडी परात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, अभूतपूर्व या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आता मित्रांनो अ म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द आहे. ठीक आहे, नकारार्थी आहे. आणि भूतपूर्व म्हणजे काय? पाठीमागच्या काळात. म्हणजेच अभूतपूर्व म्हणजे काय? पाठीमागच्या काळात कधीही न घडलेली गोष्ट. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, पूर्वी कधीही न घडलेले. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 8, अग्यारी या शब्दाचा अर्थ सांगा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अग्यारी काय असतं? तर फारसी लोकांचं प्रार्थनास्थळ. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 1, फारसी लोकांचे प्रार्थनास्थळ. तर मित्रांनो याला आणखी एक नाव असतं अग्निमंदिर. अग्यारी म्हणजे काय? अग्निमंदिर. ठीक आहे, काय ते? फारसी लोकांचं प्रार्थनास्थळ. प्रश्न क्रमांक 9, कुंजविहारी या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो कुंज म्हणजे काय? बाग, बगीचा, वन. आणि विहारी म्हणजे काय? तर त्यामध्ये विहार करणारा. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2, कुंजात विहार करणारा म्हणजे कुंज विहारी. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी संयुक्त क्रियापद ओळखा. आता मित्रांनो काय होतं, कधी कधी क्रियेचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मुख्य क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला जोडून दुसऱ्या क्रियापदाचा उपयोग केला जातो, म्हणजे सहाय्यक क्रियापदाचा उपयोग केला जातो. तेव्हा काय म्हणायचं? तयार झालेल्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद म्हणायचं. मग मित्रांनो हे कसं बनतं? तर मुख्य क्रिया दर्शवणारा शब्द कोणता? धातुसाधित. ठीक आहे, धातुसाधित क्रियापद, त्याच्यासोबत जर सहाय्यक क्रियापद आलं तर जे क्रियापद मिळून बनणार आहे त्याला काय म्हणायचं? संयुक्त क्रियापद म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, खा या धातूपासून खाऊन हे काय बनलेलं आहे? तर धातुसाधित क्रियापद बनलेलं आहे. तर जा हे स्वतः धातुसाधित आहे म्हणून या ठिकाणी हे नाहीये. खाऊन टाकणे या ठिकाणी खाऊन धातूपासून टाकणे या क्रियापदाचा वापर करून काय झालेलं आहे? संयुक्त क्रियापद तयार झालेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी अचूक वाक्यरचना कोणती? मित्रांनो मनकवडा म्हणजे काय? दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा, म्हणजेच पर्याय 1 दुसऱ्याच्या मनातील जाणणारा. ठीक आहे. आणि मनातील आणि दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करणारा कोण असतो? चिंतामणी. ठीक आहे, मनी चिंतलेले पूर्ण करणारा किंवा देणारा. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी तत्सम शब्द कोणता आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, तत्सम शब्द म्हणजे काय? तर आपण पाहिलं असेल की मराठीमध्ये सर्व शब्द मराठीमधील नाही आहेत, तर इतर भाषांमधून आलेले आहेत. तर त्यापैकी जर काही शब्द संस्कृतमधून मराठीत आले असतील आणि ते आहे असे आले तर तत्सम म्हणतात, आणि ते जर थोडा बदल होऊन आले तर त्यांना काय म्हणतात? तद्भव म्हणतात. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी पर्यायामध्ये पहा, मरकट हा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत आलाय, म्हणून याला काय म्हणायचं? तत्सम म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर वाघ हा शब्द आहे तो मित्रांनो संस्कृतमधील व्याघ्रपासून बनलेला आहे, म्हणून या ठिकाणी वाघ काय आहे? तद्भव आहे. संस्कृतमधील व्याघ्र शब्दामध्ये थोडा बदल होऊन तो मराठीत आला आणि त्याचा वाघ झाला, म्हणून त्याला काय म्हणायचं? तद्भव शब्द म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, तद्भव शब्द ओळखा. आता मित्रांनो सांगा काय असणार आहे? तर या ठिकाणी पहा, दुग्ध म्हणजे दूध, नीळ म्हणजे निळा आणि देवालय म्हणजे देवाचं घर. तर म्हणजे मित्रांनो हे तिन्ही शब्द काय आहेत? तत्सम आहेत. ठीक आहे, संस्कृतमधून आहे असे मराठीत आलेले आहेत. तर सासू हा शब्द आहे तो काय आहे? तर श्वश्रू या संस्कृत शब्दापासून सासू हा शब्द बनलेला आहे. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? श्वश्रूमध्ये बदल होऊन तो मराठीत आला, म्हणून सासू हा शब्द काय आहे? तद्भव आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. अंग सावरणे. मित्रांनो अंग सावरणे म्हणजे काय? तोल सावरणे. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. मित्रांनो याचं उत्तर काय? आन्सर की नुसार आपण दिलेलं आहे. काय आहे? तोल सावरणे. प्रश्न क्रमांक 15, पुढीलपैकी विधानात्मक वाक्य कोणते? आता मित्रांनो विधानात्मक वाक्य म्हणजे विधानार्थी वाक्य. ते कोणतं असतं? तर ज्या वाक्यामध्ये कर्त्यानं फक्त विधान केलेलं असतं, त्यामध्ये इतर कोणताही भाव नसतो, त्याला काय म्हणायचं? विधानार्थी वाक्य म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, इथे बसू नकोस, या ठिकाणी काय केलेलं आहे? आज्ञा केलेली आहे किंवा उपदेश केलेला आहे. म्हणजे हे काय? आज्ञार्थी वाक्य आहे. आज्ञा, उपदेश, प्रार्थना असेल तर आज्ञार्थी वाक्य. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे. या ठिकाणी देखील प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे. तर या ठिकाणी आज पाऊस येणार नाही हे काय विधान केलेलं आहे, म्हणून हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? विधानार्थी वाक्य आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, योग्य अर्थ ओळखा. विटा माती वाहणे म्हणजेच. आता मित्रांनो विटा माती वाहणे म्हणजे काय? अवजड काम करतोय, म्हणजे काय? कष्टाचं काम करतोय, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो आन्सर की मध्ये याचं उत्तर काय दिलेलं होतं? हलके शारीरिक कष्ट करणे. तर मित्रांनो विटा माती वाहणं हे काय हलके शारीरिक कष्ट नाहीये, त्यामुळे उत्तर 3 आपलं असणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 17, चुकीची जोडी ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी सर्व विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत, त्यापैकी विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखायची आहे. मग या ठिकाणी पहा, हलाखी समृद्धी बरोबर आहे, हाव निर्लोभ विरुद्धार्थी आहे आणि स्वागत निरोप, स्वागत करणे निरोप देणे, ठीक आहे, विरुद्धार्थी आहे. तर कुरूप, कुरूपला विरुद्धार्थी काय असणार आहे? सुंदर. परंतु या ठिकाणी मठ्ठ आलेला आहे आणि मठ्ठला विरुद्धार्थी कोणता असतो? हुशार. मग या ठिकाणी पहा, पर्याय 4 मध्ये जे शब्द आलेले आहेत त्यांचा एकमेकाशी काही संबंध नाहीये, ते एकमेकांचे विरुद्धार्थी नाही आहेत, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 ही चुकीची जोडी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात? आता मित्रांनो या ठिकाणी नीट वाचायचं आहे. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या विचारलंय. जर अक्षरांचे असेल तर काय म्हणायचं? तर समजा अ भ ज त ही अक्षरे एका क्रमाने आली तर काय बनणार आहे? अभिजित सारखा शब्द बनणार आहे. ठीक आहे, म्हणजे अक्षर क्रमाने आले आणि त्याला अर्थ असेल तर काय म्हणायचं? शब्द म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. जर असं आलं की ठराविक क्रमाने आलेल्या शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात? जर शब्दांचा समूह असेल तर त्याला वाक्य म्हटलं जाईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. मित्रांनो मराठी वर्णमालेमध्ये ह हे असे व्यंजन आहे किंवा असं वर्ण आहे ज्याला आपण महाप्राण म्हणतो. त्याचबरोबर मराठीमधील इतर जे वर्ण आहे ज्यांच्यामध्ये ह चा उच्चार होतो त्यांना देखील आपण महाप्राण म्हणतो. ठीक आहे, मूळ महाप्राण कोणता आहे? ह आहे. आणि इतर जे व्यंजन आहेत किंवा जे वर्ण आहेत त्यांचा उच्चार करताना जर ह चा उच्चार होत असेल तर त्याला काय म्हणायचं? महाप्राणच म्हणायचं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा कोणते कोणते महाप्राण आहेत, तर ख, घ, छ, झ, ठ, ढ, थ, ध हे काय आहेत? महाप्राण आहेत. कारण यांचा उच्चार करताना काय होतं? आपल्या तोंडातून ह चा उच्चार देखील आपसुक होतो. मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? तर घ आलेला आहे. ठीक आहे, घ कसा बनतो? ग अधिक ह घ, म्हणजे काय? पर्याय 4 हा महाप्राण आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल.
त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, शब्द अधिक छत या दोन शब्दांचा संधी पुढील प्रमाणे कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, शब्दामध्ये शेवटचा अक्षर कोणता आहे, शेवटचा वर्ण कोणता आहे? तर शब्द मध्ये शेवटचा वर्ण आहे अ. ठीक आहे, अ हा स्वर आहे. त्याच्यानंतर पुढे काय आलं? छ आलं. आणि अशा वेळी जर रचना झाली तर काय होतं, या अचं रूपांतर आहे ते च मध्ये होतं. मग काय बनतं, च ला छ जोडला जातो, म्हणजेच शब्द अधिक छ च शब्द छत असा शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 शब्द छत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी संयुक्त नसणारा स्वर सांगा. आता मित्रांनो संयुक्त स्वर म्हणजे काय असतात? तर ज्या ठिकाणी दोन स्वर एकत्र येऊन तिसरा स्वर तयार होतो त्याला काय म्हणायचं? संयुक्त स्वर म्हणायचं. मग ते कोणते आहेत? तर अ अधिक ई, अ अधिक ई काय बनला? ए बनला. तर आ अधिक ई काय बनतो? ऐ बनतो. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, त्याचप्रमाणे अ अधिक उ ओ बनतो आणि आ अधिक उ औ बनतो. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी पहा, ए हा अ आणि ई पासून बनला म्हणजे काय? संयुक्त आहे. ओ हा अ आणि उ पासून बनला म्हणजे संयुक्त आहे. आणि या ठिकाणी औ हा आ आणि उ पासून बनला म्हणजे हा देखील संयुक्त आहे, परंतु ई हा काय आहे? संयुक्त नाहीये. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, ई हा संयुक्त स्वर नाही. प्रश्न क्रमांक 22, महा अधिक ईश्वर बरोबर काय? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आ अधिक ई काय बनतो? ए बनतोय. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे? महा अधिक ईश्वर बरोबर महेश्वर, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जर या ठिकाणी मही अधिक ईश्वर असतं तर महेश्वर बनला असता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आता मित्रांनो या ठिकाणी भोळा हे काय आलेलं आहे? विशेषण आलेलं आहे. आणि भाववाचक नाम कधी बनतं? तर ते विशेषणापासून बनतं आणि त्या नामाला स्पर्श करता येत नाही. मग या ठिकाणी पहा, भोळापासून काय बनतं? तर भोळेपणा, भोळ्या विशेषणापासून भोळेपणा हे नामाचे भाववाचक नाम बनतं. आणि कोणाच्या भोळेपणाला आपण स्पर्श करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजे पर्याय 3 भोळेपणा हे भाववाचक नाम आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, भोळसर विशेषण आहे, भोळसट विशेषण आहे आणि भोळी बाबडी हे देखील विशेषण आहे. ठीक आहे, हे तिन्ही पण विशेषण आहेत आणि फक्त पर्याय 3 हे भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी मराठी भाषेतील डॅश डॅश हा शब्द मूळचा फारसी आहे. आता मित्रांनो फारसी लोक काय चालवतात? दुकान चालवतात. त्यामुळे या ठिकाणी पहा, दगड मराठी, घोडा मराठी, हाड मराठी हे तिन्ही शब्द मराठी भाषेतील आहेत. तर दुकान हा शब्द आहे तो फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे.
लक्षात कशावरून ठेवायचं आहे की जर एखादं फळ असेल, पीक असेल तर ते कुठून आलं? पोर्तुगीज भाषेतून. आणि जर दुकान असेल किंवा एखादी पदवी असेल तर ती कुठून आली? फारसी भाषेतून. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी शक्य क्रियापद असलेले वाक्य ओळखा. मित्रांनो, शक्य क्रियापद कधी असतं, काय असतं? तर ज्या क्रियापदातून कर्त्याची कार्य करण्याची क्षमता दाखवली जाते, सामर्थ्य दाखवलं जातं, त्याला काय म्हणायचं? शक्य क्रियापद म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी काय म्हणायचं शक्य क्रियापद म्हणजे की कर्ता ते काम करू शकतो किंवा करायचे सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे. या ठिकाणी मला तिखट खावं होते म्हणजे कर्ता तिखट खाऊ शकतो हे कर्त्याचं सामर्थ्य या ठिकाणी दाखवलं जात आहे. म्हणून पर्याय 4 आपलं उत्तर असेल. पर्याय 4 मध्ये शक्य क्रियापद आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कंपित वर्ण कोणता? आता मित्रांनो, आपल्या मराठी वर्णमालेमध्ये फक्त र हा वर्ण असा आहे, र हे व्यंजन असा आहे ज्याचा उच्चार करताना मुखामध्ये कंपने होतात, म्हणून याला काय म्हणायचं? कंपित वर्ण म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 र हा वर्ण कंपित वर्ण आहे. प्रश्न क्रमांक 27, वाक्पती या शब्दसंधीचा योग्य विग्रह ओळखा. मित्रांनो, हा कसा बनतोय? तर वाघ अधिक पती हे शब्द एकत्र आल्यानंतर ग चं काय बनतं? क बनतं. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2 वाक्पती. वाक्पतीचं काय बनतं? वाक्पती बनतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, खालीलपैकी अग्नीचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अग्नीचे समानार्थी शब्द कोणते आहेत? अनल, ज्वलन, वैश्वानर, शुची, ज्वाला, आग, वन्नी इत्यादी. मग या ठिकाणी पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? वन्नी आलेला आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. मित्रांनो, विथाक म्हणजे काय? आकाश. आणि वपू म्हणजे काय? वपू म्हणजे शरीर, देह. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द ओळखा. अक्षर. आता मित्रांनो, अक्षर म्हणजे काय? ज्याचा नाश होणार नाही असा, ज्याचा क्षर होत नाही असा. मग या ठिकाणी अक्षर हा स्वतः विरुद्धार्थी शब्द आहे कशाचा? क्षरचा. क्षरच्या विरुद्धार्थी अक्षर. म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 2. क्षर म्हणजे काय? ज्याचा नाश होणार आहे असा. आणि अक्षर म्हणजे काय? ज्याचा नाश होणार नाही असा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, ओनामा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? आता मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं ओनामा करणे म्हणजे काय? तर प्रारंभ करणे, एखादी गोष्ट सुरू करणे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आणि एखादी गोष्ट संपवणे यासाठी कोणता शब्द होता, कोणता वाक्यप्रचार होता? इतिश्री करणे. ठीक आहे. ओनामा करण्याला विरुद्धार्थ विचारलं तर काय सांगायचं? इतिश्री करणे. प्रश्न क्रमांक 31, अशक्तसाठी अलंकारिक शब्द पुढीलपैकी कोणता? मित्रांनो, याचं उत्तर काय? पर्याय 4 जरत्कारू म्हणजे काय? अशक्त. प्रश्न क्रमांक 32, सारासार विचार न करता काहीही असंबद्ध बोलणे याकरता पुढीलपैकी कोणती म्हण लागू होते? मित्रांनो, कोणताही विचार न करता एखादी गोष्ट करणे किंवा बोलणे त्याला काय म्हणायचं? उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. कोणताही विचार नाही केला, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 33, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अशुद्ध शब्द कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आणीबाणी हा शब्द कसा असतो? आ मोठा न, दुसरी वेलांटी बाणी. ठीक आहे, आणीबाणी म्हणजे या ठिकाणी पहिली वेलांटी देऊन आणि न चुकीचा काढून हा शब्द चुकलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे, पर्याय 1 चुकलेला आहे किंवा अशुद्ध आहे. प्रश्न क्रमांक 34, कामधेनूच्या दुग्धाहूनही ओज हिचे बलवान या वाक्यात कोणता अलंकार आढळतो? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, तुलना कशाची केलेली आहे? ओजांची केलेली आहे. कशासोबत केलेली आहे? कामधेनूच्या दुग्धासोबत केलेली आहे. मग मित्रांनो या ठिकाणी ओज काय उपमेय आणि कामधेनूच्या दुग्धाहूनही काय उपमान आहे. आणि ज्या ठिकाणी उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं दाखवलेलं असतं त्या ठिकाणी कोणता अलंकार असतो? व्यतिरेक अलंकार असतो. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35, संतांच्या अभंगामध्ये काव्यातील कोणत्या प्रकारचा रस असतो? मित्रांनो आपण नवरस पाहिलेले आहेत आणि त्या रसापैकी अभंग, भक्तिगीत आहेत ती कोणत्या रसामध्ये असतात? तर शांत रसामध्ये असतात. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 36, शब्दाच्या अंगी किती प्रकारच्या शक्ती असतात? मित्रांनो शब्दांच्या अंगी 3 प्रकारच्या शक्ती असतात. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्या कोणत्या कोणत्या? अभिधा, व्यंजन आणि लक्षणा. त्याबद्दल माहिती आपण घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला याबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आपण लवकरच यासाठी संपूर्ण मराठी व्याकरणाची सिरीज सुरू करणार आहोत. प्रश्न क्रमांक 37, पुढीलपैकी फारसी भाषेतून मराठीत न आलेला शब्द कोणता? आता मित्रांनो न आलेला विचारलेला आहे. ठीक आहे, अब्रू फारसी, अत्तर फारसी, पोशाख फारसी आणि अर्ज कोणता आहे? अरबी. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 38, जगी सर्वसुखी असा कोण आहे? या प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. आता मित्रांनो हे वाक्य कशा प्रकारचा आहे? विरोधाभास दाखवणारा आहे. ठीक आहे, जर विचारलेलं काय आहे? जगी सर्वसुखी असा कोण आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो? जगात सर्वसुखी असा कोणीच नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 3, जगी सर्वसुखी असा कोणीही नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, डॅश डॅश समासात तिसरेच अन्य पद प्रमुख असते. आता मित्रांनो या ठिकाणी आपण काय पाहिलेलं होतं? अव्ययभाव समास असला की पहिले पद महत्त्वाचं, तत्पुरुष समास असला की दुसरं पद महत्त्वाचं, द्वंद्व समास असला की दोन्ही पद महत्त्वाची, आणि जर दोन्ही पदात व्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होतोय आणि तिसरं पद महत्त्वाचं असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास असतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 3 बहुव्रीही. ठीक आहे, जर विचारलं दुसरं तर तत्पुरुष आणि पहिलं विचारलं तर अव्ययभाव आणि दोन्ही विचारलं तर द्वंद्व समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, खालील शब्दांपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भाववाचक नाम काय असतं?
तर ते विशेषणापासून बनतं आणि त्या ठिकाणी त्याला कोणत्याही प्रकारचा स्पर्श करता येत नाही, त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, वात्सल्य भाववाचक नाम आहे, ओलावा भाववाचक नाम आहे. आता या ठिकाणी भोळसर विशेषण आहे, ठीक आहे, म्हणजे हे तर नाहीयेच भाववाचक नाम. आणि गोडवा, मित्रांनो गोडव्याची आपण चव चाखू शकतोय, ठीक आहे, गोड आहे की नाही आपण चव चाखून सांगू शकतोय, म्हणजे या ठिकाणी गोडवा देखील भाववाचक नाहीये. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? 2 किंवा 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, आपण सकाळी फिरायला गेला होता का? यातील ठळक शब्दांच्या सर्वनामाचा प्रकार कोणता? आता मित्रांनो आपण पुरुषवाचक सर्वनाम पाहिलेले आहेत. काय असतात? जर दोन व्यक्ती बोलत असतात, ठीक आहे, तर त्यापैकी पहिली व्यक्ती जर स्वतःबद्दल सांगत असेल तर त्याला काय म्हणायचं? प्रथम पुरुषवाचक म्हणायचं. ठीक आहे. आणि जर पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी विचारत असेल त्या ठिकाणी द्वितीय पुरुषवाचक म्हणायचं. आणि जर या दोन्ही व्यक्ती मिळून तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असतील तर त्या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक म्हणायचं. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला विचारते की आपण सकाळी फिरायला गेला होता का, म्हणजे गोष्ट कोणाबद्दल होते? दुसऱ्या व्यक्तीबद्दल, म्हणजे द्वितीय पुरुषवाचक. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. जर म्हणाला असता की मी सकाळी फिरायला गेलो होतो तर प्रथम पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, पुढीलपैकी कोणते क्रियापद हे भावकर्तृक क्रियापदाचे उदाहरण नाही? मित्रांनो भावकर्तृक क्रियापद म्हणजे काय असतं? तर या ठिकाणी पहा, जेव्हा वाक्यातील क्रियापदाचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्याचा कर्ता असतो तर त्यावेळी त्या क्रियापदाला काय म्हणायचं? भावकर्तृक क्रियापद म्हणायचं. आणि ते कोणते कोणते असतात? तर या ठिकाणी पहा, सांजावते किंवा सांजावले, मळमळते, गडगडते, हे काय आहेत? भावकर्तृक क्रियापद आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी खावते काय आहे? तर यातून कर्त्याचं सामर्थ्य, कर्ता खाऊ शकतो हे दाखवलं जात आहे, म्हणजे हे कोणत्या प्रकारचं आहे? शक्य क्रियापद आहे. म्हणजे पर्याय म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 काय आहे? शक्य क्रियापद आहे, भावकर्तृक नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, खालील शब्दातील एकवचनी शब्द ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आन्सर की मध्ये याचं उत्तर देखील चुकीचं दिलेलं आहे. याचं उत्तर दिलेलं आहे डोळे. ठीक आहे, डोळ्याचं डोळे हे अनेक वचन आहे, एक वचन आहे का? नाहीये. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 चुकलेला आहे, आन्सर की मध्ये चुकीचं उत्तर दिलेलं होतं. तर या ठिकाणी पहा, कन्या, एक कन्या, अनेक कन्या, म्हणजे या ठिकाणी निश्चित एक वचनी सांगता येते का? नाही सांगता येत. सुळे, सुळाचं सुळे, म्हणजे सुळे काय अनेक वचनी आहे. डोळाचं डोळे, डोळे अनेक वचनी आहे. आणि केळे याचं अनेक वचन काय होतं? केळी होतं. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 केळे हा शुद्ध एकवचनी शब्द आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 45, कावळ्याने आकाशात झेप घेतली, अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप लिहा. आता मित्रांनो सामान्य रूप म्हणजे काय असतं?
जर एखाद्या नामाला प्रत्यय किंवा विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असेल तर त्या अगोदर त्या नामामध्ये जो बदल होतो त्या बदलाला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. मग या ठिकाणी पहा मूळ शब्द कोणता आहे? कावळा. आणि कावळाला काय होतंय तर नेहा प्रत्यय लावायचा होता, म्हणून कावळ्याचं काय झालं? कावळ्या झालं. म्हणजे काय तर कावळ्या हे त्याचं सामान्य रूप बनलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, जेवण न करताच तो निघून गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो याचं उत्तर देखील आन्सर कीमध्ये चुकीचं दिलं होतं, तो निघून गेला न करता, म्हणून या ठिकाणी वाक्यामध्ये काय दिलेलं आहे, आन्सर कीमध्ये काय दिलेलं आहे? अकर्मक प्रयोग, त्यानं कर्म केलंच नाही असा प्रयोग, तर असं नसतं. तर या ठिकाणी पहा जेवण न करताच तो निघून गेला या वाक्यामध्ये काय, जेवण हे कर्म आहे आणि तो हा कर्ता आहे. आणि या ठिकाणी जर कर्त्याचं रूप बदललं असतं, कर्त्याचं जर स्त्रीलिंगी रूप घेतलं असतं तर काय झालं असतं? जेवण न करताच ती निघून गेली असं झालं असतं. म्हणजे या ठिकाणी गेलाच गेली होतंय, कशामुळे? कर्त्याच्या रूपामुळे. आणि कर्त्याच्या रूपामुळे जर क्रियापदाचं रूप बदललं तर त्यावेळी आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग आहे असं म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 47, दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडल्यास त्यास कोणते वाक्य म्हणतात? आता मित्रांनो दोन किंवा अधिक वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? संयुक्त वाक्य म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्याऐवजी जर या ठिकाणी दोन किंवा अधिक वाक्य गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली असती तर काय म्हटलं असतं? मिश्र वाक्य बनलं असतं. लक्षात ठेवा, जर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय असेल तर काय? की संयुक्त वाक्य, आणि जर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय असेल तर मिश्र वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, विधेय विस्तार म्हणजे वाक्यातील डॅश डॅश होय. आता मित्रांनो या ठिकाणी पहा वाक्याचे भाग पडतात. वाक्यामध्ये काय असतं? उद्देश असतो, विधेय असतं. तर या ठिकाणी पहा उद्देश म्हणजे काय? तर वाक्यातील कर्ता किंवा याच्याबद्दल माहिती सांगितली असा शब्द. आणि विधेय म्हणजे काय? तर वाक्याचं क्रियापद. आणि विधेय विस्तार म्हणजे काय असतं? तर क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द असतात त्यांना काय म्हणायचं? विधेय विस्तार म्हणायचं. जर क्रियापदाला कधी, कसा, कुठे या प्रकारचे प्रश्न विचारला, येणारं उत्तर आहे ते विधेय विस्तार असतं. आणि मुख्यतः मित्रांनो कधी गेला? आत्ताच गेला. आणि आत्ताच काय असतं? तर क्रियाविशेषण असतं. म्हणजे या ठिकाणी जेव्हा विधेय विस्तार विचारला जातो तर त्यावेळी मुख्यतः किंवा 100% कोणता शब्द असणार आहे? क्रियाविशेषण असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, अज्ञातवासी हे टोपण नाव कोणाचे आहे? मित्रांनो अज्ञातवासी या टोपण नावानं दिनकर गंगाधर केळकर हे लेखन करायचे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1. प्रश्न क्रमांक 50, तास च य म क सु या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्याचे मधले अक्षर कोणते? आता मित्रांनो या अक्षरांपासून कोणता शब्द तयार होतोय? समय सूचकता. मग या ठिकाणी एकूण अक्षर किती आहेत?
7 आहेत. मग पहा, स म य, सु च क ता, इकडे 3 सोडली, इकडे 3 सोडली, मध्ये कोणतं आलं? सु आलं. म्हणजेच या ठिकाणी मधलं अक्षर कोणतं आहे तर सु आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हाला सर्व प्रश्नांचे उत्तर समजले असतील आणि व्हिडिओमधील माहिती व्यवस्थित कळाली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. त्याचबरोबर जर तुम्हाला दररोज 100 प्रश्नांचा सराव क्विज मार्फत करायचा आहे तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.